नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच महाराष्ट्र सीईटी सेलकडनं ऑफिशियली मेडिकल प्रवेश प्रक्रियेचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना जात असताना वेगवेगळी कागदपत्रे लागतात. शैक्षणिक कागदपत्रे असतील किंवा वैयक्तिक काही कागदपत्रे असतात, याशिवाय नीटशी संबंधित काही कागदपत्रे असतात, काही ॲडिशनल रिझर्वेशनच्या संदर्भाने काही कागदपत्र असतात. त्यामुळे नेमके हे डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागू शकतात या संदर्भानं परिपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ अगदी सरळ सोप्या भाषेमध्ये मी आपल्यासाठी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला हे लक्षात येईल की साधारण आपण आत्तापर्यंतची आपली तयारी आहे डॉक्युमेंटच्या संदर्भानं ती कितपत आलेली आहे, कोणते कागदपत्र राहिले आहेत, कोणते अजून आपल्याला काढायला पाहिजे आणि त्यासाठी साधारण कालावधी किती राहील तेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. सो अगदी शैक्षणिक कागदपत्रापासून पहिले सुरुवात करूया. जे विद्यार्थी दहावी बोर्डमध्ये स्टेट बोर्डला असतील किंवा सीबीएसई बोर्डमध्ये असतील, तर स्टेट बोर्डचे जे विद्यार्थी असतात त्यांना एक सनद नावाचं एक डॉक्युमेंट असतो, बोर्ड सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो. तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना दहावीचा स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्याला बोर्ड सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागतं आणि जर सीबीएसईचा विद्यार्थी असेल, आयसीएसईचा असेल तर त्या ठिकाणी स्टेटमेंट ऑफ मार्क म्हणजे मार्कशीट जे आहे तर ते त्या ठिकाणी चालतं. आता या दोन्हीमध्ये काय बेसिक फरक आहे? फरक म्हणताना नाही, साम्य म्हणावं लागेल. दोन्हीकडे जे आहे तर विद्यार्थ्याच्या आईचं नाव आहे आणि दोन्हीकडे डेट ऑफ बर्थचा उल्लेख असतो. त्यामुळे सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना स्टेटमेंट ऑफ मार्क आपला रजिस्ट्रेशनसाठी लागेल आणि दहावीचं ज्यांचं स्टेट बोर्ड होतं त्यांना त्यांची सनद, बोर्ड सर्टिफिकेट त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध लागेल. आता बऱ्याचदा असं होतं की दहावीची मार्कशीट उपलब्ध आहे पण बोर्ड सर्टिफिकेट घेतलेलं नाही आहे, तर ते कुठे मिळतं? ते ते तुमच्या शाळेमध्येच असतं. तुम्ही कलेक्ट केलेलं असेल तर व्हेरी गुड, अजूनही कलेक्ट केलेलं नसेल तर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाऊन ते बोर्ड सर्टिफिकेट आवर्जून कलेक्ट करा, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला ते उपयोगात येईल. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा डॉक्युमेंट असेल तो 12वीची मार्कशीट. पीसीबी ग्रुप घेऊन किंवा पीसीएमबी ग्रुप घेऊन तुम्ही 12वी बोर्ड परीक्षेमध्ये होतात आणि त्या विषयाचे एकूण मार्क किती आहेत साधारण पीसीबी प्लस इंग्लिशचे वगैरे अशा पद्धतीचा डेटासुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशनमध्ये फीड करावा लागेल आणि शेवटी आपल्याला आपली 12वीची मार्कशीटसुद्धा अपलोड करावी लागते. त्यामुळे हा एक अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी तयार ठेवावा लागतो. त्यानंतर <clears throat> दुसरे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नीटचं ॲडमिट कार्ड असेल आणि नीटचं स्कोअर कार्ड असेल. कन्फर्मेशन पेज तरी आतापर्यंत कधीही अपलोड करावं लागलं नाही, परंतु नीट परीक्षेचं ॲडमिट कार्ड आणि नीट परीक्षेचं स्कोअर कार्ड हे दोन्ही डॉक्युमेंट जे आहेत आपल्याला at the time of registration upload करावे लागतात. जर आपल्याकडं आता स्कोअर कार्ड किंवा ॲडमिट कार्ड उपलब्ध नसेल तर त्याची लिंक एनटीएच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करा. स्कोअर कार्ड ऑलरेडी तुम्ही डाउनलोड केलेलं असेल, नुसता स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेला असेल तर त्याच्या प्रिंट काढूनसुद्धा स्वतःकडे ठेवा पीडीएफ स्वरूपामध्ये.
बऱ्याचदा नीट परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्ड जमा केलेलं आहे, त्यामुळे असा प्रश्न पडू शकतो विद्यार्थ्यांना, आता आपण आपल्याकडची कॉपी तर आपण जमा केली, तर ऑफिशियल पोर्टलवर आताही नीटचं ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येतं, हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, महाराष्ट्रामध्ये तमाम रिझर्वेशन आहेत, SC, ST, NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC, OBC, SEBC, EWS category आणि जनरल कॅटेगरी. तर जनरल कॅटेगरी वगळता हे सगळे इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्यांना वेगवेगळे डॉक्युमेंट तहसील ऑफिसमध्ये घ्यावे लागत असतात. तर याच्यामध्ये पहिला जो डॉक्युमेंट आहे, SC, ST आणि इतर ज्या काय रिझर्व कॅटेगरी आहेत त्यांच्या संदर्भाने कास्ट सर्टिफिकेट त्यांना लागतं आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांना लागतं. काही केसमध्ये जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला आपण अर्ज केलेला असेल तर त्याची रिसिप्टसुद्धा at the time of registration आपल्याला चालू शकते. अर्थात ॲडमिशनच्या दिवशी तुमच्याकडे व्हॅलिडिटी उपलब्ध असली पाहिजे, एवढी काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्यानंतर दुसरा जो म्हणजे कास्ट आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भानं बोलणं झालं आहे. त्यानंतर एक डॉक्युमेंट असतो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट SC, ST वगळता NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC, OBC आणि SEBC या कॅटेगरीला लागू आहे. तर या सगळ्या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आवर्जून काढून ठेवणं अपेक्षित आहे. रजिस्ट्रेशनच्या दरम्यान हे सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावे लागतात. कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल, हे सर्टिफिकेट रीतसर स्कॅन करून प्रॉपर अपलोड करावे लागतात. यानंतर EWS कॅटेगरीच्या बाबतीत पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर EWS कॅटेगरीमध्ये तुम्हाला स्टेटच्या EWSचा फॉर्मॅट जो आहे त्याप्रमाणे तुमच्याकडे EWS certificate उपलब्ध असलं पाहिजे. बऱ्याचदा EWS कॅटेगरीमध्ये जे बिलॉंग करणारे पेरेंट्स आहेत त्यांनी नीटचा फॉर्म भरत असताना सेंट्रल EWS certificate त्यावेळेस काढलेला आहे, परंतु महाराष्ट्रात जात असताना सेंट्रल EWS certificate तुम्हाला वापरता येत नाही. त्यासाठी तुम्हाला स्टेटच्या फॉर्मॅटमधलं EWS certificate लागतं, ते तुम्ही काढावं. काढलं नसेल तर अजूनही वेळ आहे, आठवड्याभरात ते तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळं स्टेट EWS certificate तुम्ही काढून घ्यावं. आता बऱ्याचदा कुणाला EWS certificate काढता येतं, तर ब्राह्मण कम्युनिटी असेल, मुस्लिम कम्युनिटी असेल, जैन कम्युनिटी असेल, कोमटी समाज आहे किंवा इतर असे वर्ग की ज्यांना रिझर्वेशन नाही आहे. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जे तर आता SEBC certificate काढावं लागतं, त्याची व्हॅलिडिटी करावी लागते आणि त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं लागतं. त्यामुळं बऱ्याचदा सेंट्रलला जात असताना EWSमधून जरी गेलेला असेल एखादा विद्यार्थी तर त्यांना स्टेटमध्ये त्याला त्याच्या कॅटेगरीचे जे डॉक्युमेंट लागतात ते त्यांनी काढून घ्यावे. हे तुम्हाला थोडक्यात या विषयाच्या माध्यमातून सांगायचं आहे. त्यानंतर सर्वार्थानं सगळ्या कॅटेगरीसाठी जो महत्त्वाचा डॉक्युमेंट असतो तो म्हणजे एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट सगळ्या कॅटेगरीसाठी कंपल्सरी आहे, मग जनरल असू द्या की इतर कुठली कॅटेगरी असू द्या, तर हे सर्टिफिकेट आपल्याला काढणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्याकडं एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट एकत्र असेल तरी चालतं. जर एज अँड नॅशनॅलिटी आणि एज अँड डोमिसाईल हे वेगवेगळं दिलेलं असेल तहसील ऑफिसमधनं, तेही चालतं. आपल्याकडं कोणते डॉक्युमेंट आहेत एकदा क्रॉस चेक करून नक्की घ्यावे. यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हा एक डॉक्युमेंट आहे, ॲनेक्झर एच ज्याला आपण म्हणूया, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना कंपल्सरी आहे. कोणतीही कॅटेगरी असू द्या, तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे तर तुमच्याकडे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागतं. आणि हे कुणाकडून घ्यावं तर ते MBBS डॉक्टरकडून घ्या, ते BMS डॉक्टरकडनं घ्या, ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधनं घ्या, ते प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं घ्या, काहीही अडचण नाही. परंतु सर्टिफिकेट तुम्ही घेताना डॉक्टरांचं नाव, डॉक्टरांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि डॉक्टरांचा स्टॅम्प या तीन गोष्टी आवर्जून त्या ठिकाणी जे तर घेणं अपेक्षित आहे. कधी काढावं? आता काढलं तरी चालेल, यांनी यापूर्वी काढलेलं आहे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी तरी चालेल, काही अडचण नाही. त्यानंतर पुढचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते विद्यार्थ्याच्या वैयक्तिक डॉक्युमेंट ज्याला आपण म्हणूया, त्याच्यामध्ये एक आधार कार्ड प्रामुख्यानं तुमचं उपलब्ध असावं, फोटो तुमचा उपलब्ध असावा. जो नीट परीक्षेत तुम्ही वापरलेला फोटो आहे तेच फोटो आपण अपलोड करायचे असतात आणि तेच फोटो आपल्याला at the time of ॲडमिशनला सुद्धा लागतात. त्यामुळं जर तुमच्याकडं फोटोकॉपीज कमी राहिल्या असतील तर किमान 15-20 कॉपीज पासपोर्ट साईज फोटोच्या, पोस्ट कार्ड नाही, पासपोर्ट साईज छोटे फोटो ते आपण तयार करून ठेवावेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ते आपल्याला वापरता येतील. त्यानंतर जे विद्यार्थी रिपीटर्स आहेत, ज्यांनी एकदा रिपीट केले, दोनदा रिपीट केले, तर अशा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गॅप असतो, त्याला आपण खंड प्रमाणपत्र म्हणतो, गॅप सर्टिफिकेट. तर गॅप सर्टिफिकेट आपण तहसील ऑफिसमधनं काढा, एखादे वकील नोटरी वकील आहे त्यांच्याकडनं काढा, ते बॉन्डवर काढलं तरी चालतं, ते शपथपत्र व्यवस्थित स्टॅम्प वगैरे मारून ऑथराइज्ड नोटरी करून घेतलं तरी चालतं, पण गॅप सर्टिफिकेट हे आपल्याकडे उपलब्ध असावं. काही अंशी काही केसेसमध्ये पूर्वी गॅप सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करावं लागलेलं आहे. मागच्या वर्षी मला वाटतं गॅप सर्टिफिकेट अपलोड करावं लागलं नाही, परंतु at the time of admission तुमच्याकडे ते उपलब्ध असावं. त्यानंतर काही ॲडिशनल रिझर्वेशन आहे. हां, याच्यामध्ये एक महत्त्वाचा डॉक्युमेंट अजून जो तहसील ऑफिसमधून घ्यायचा असतो तो म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट आपण कोणत्याही कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तरीही इन्कम सर्टिफिकेट काढून ठेवा. जर आपण जनरल कॅटेगरीत येता तरी पण काढून ठेवा, कारण जर जनरल कॅटेगरीत येणाऱ्या विद्यार्थ्यांना उद्या EBCला अप्लाय करायचं आहे तरी इन्कम सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागतं. सो इन्कम सर्टिफिकेट हा एक महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. बऱ्याचदा लोक म्हणते ITR दिला चालेल का, फॉर्म 16 चालेल का, तर नाही, तहसील ऑफिसनं इश्यू केलेलं सर्टिफिकेट त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र लागेल का? जर एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर रहिवासी प्रमाणपत्र लागत नाही, ही सगळ्या पालकांनी नोंद घ्यावी. काढलं असेल तर ओके, काढलं नसेल तर पॅनिक होऊ नका. एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर रहिवासी प्रमाणपत्र लागणार नाही. त्यानंतर जे ॲडिशनल रिझर्वेशन आहे त्या संदर्भाने ऑर्फन कॅटेगरी आहे, हिली एरिया आहे, PWD certificate आहे किंवा D1, D2, D3 certificate आहे. तर हे जे सर्टिफिकेट आहे ते शॉर्टमध्ये सांगतो. ऑर्फन म्हणजे अनाथ विद्यार्थी, ज्याला आईवडील नाही आहेत. अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 1% रिझर्वेशन हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला दिलेलं आहे. साधारण 50 जागा महाराष्ट्रामध्ये मोठ्या ऑर्फन कॅटेगरीमध्ये आहेत. बऱ्याचदा इथं मुलंच उपलब्ध होत नाहीत, मग शेवटी त्या जागा रेग्युलरमध्ये कन्वर्ट होतात. परंतु जे अनाथ मुलं आहे अशा मुलांसाठी या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपण केलेला आहे, कुठून काढायचं, कसं काढायचं, त्यामध्ये दिलेली माहिती. तर ते सर्टिफिकेट जे येतं ऑर्फन मुलांनी जे येतं काढून घ्यावं. त्यानंतर हिली एरियाचं जे रिझर्वेशन आहे त्याची कंडिशन याच्या संदर्भातला मी सेपरेट व्हिडिओ आपण पूर्वी केलेला आहे. त्या मुलाचं किमान त्या भागामध्ये 10वीपर्यंत किंवा 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असावं. ते विद्यार्थ्याचे पालक त्या ठिकाणचे रहिवासी असावे, डोमिसाईल असावे, हा नियम आहे. या नियमात तुम्ही बसत असाल तर हिली एरियाचं सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला वापरता येतं. PWD कॅन्डिडेटच्या संदर्भाने ज्यांनी नीट परीक्षेचा फॉर्म भरतानाच PWDमध्ये अर्ज केलेला होता अशा मुलांना महाराष्ट्रासह देशभरातील 16 लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी जाऊन PWD certificate काढता येतं. ते सर्टिफिकेट आपल्याला रजिस्ट्रेशनमध्ये अपलोड करावं लागतं. तर PWD certificate तुमच्याकडे जे पूर्वीचं उपलब्ध आहे ते न वापरता तुम्हाला ठराविक लोकेशनला, जसं की महाराष्ट्रामध्ये एम्स आहे, एम्स नागपूर आहे किंवा जे जे मुंबई आहे, अशा ठिकाणी जाऊन ते सर्टिफिकेट काढावं लागतं. ते जर तुम्हाला मिळालं 40% अँड अबोव तर ते तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेत वापरा आणि त्यामुळं PWD कोट्यातनं ॲडमिशनचा मार्ग तुमचा मोकळा होईल आणि अगदी कमी फीसमध्ये तुम्हाला हे ॲडमिशन त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजला मिळू शकतं. सो PWD हे एक ॲडिशनल रिझर्वेशन आहे. त्यानंतर D1, D2, D3 जे आर्मी पर्सन आहेत, एक्स आर्मी म्हणजे D1 category, in service D2 category आणि D3 म्हणजे बाहेरच्या राज्यातले परंतु डेप्युटेशनवर महाराष्ट्रामध्ये इन सर्व्हिस आहे ते D3 कॅटेगरीमध्ये येतात. तर हे D1, D2, D3 कॅटेगरीचे जे सर्टिफिकेट आहे हे सुद्धा त्या त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असतात. जर आपले पालक आर्मीमध्ये होते, एक्स आर्मी पर्सन आहे तर D1 काढून घ्या, ते पालकांना माहिती असतं कुठून काढायचं काय. ॲडिशनली याच्यात ते पालकांचं डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा महाराष्ट्राचं लागतं. सेकंड कॅटेगरीमध्ये सुद्धा D2 certificate आहे परंतु पालकाचं डोमिसाईल, वडिलांचं डोमिसाईल महाराष्ट्राचं लागतं. D3 कॅटेगरीमध्ये जे काय D3चं सर्टिफिकेट आहे ते लागेल आणि त्या पालकांसाठी नियमच असा बनवलेला आहे की ते ज्या राज्यात सर्व्हिसला आहे त्या ठिकाणी त्यांना डोमिसाईल ट्रीट केलं जावं. सो हे D1, D2, D3चा विषय समजून घ्या. आणि हिली एरियाच्या संदर्भाने मी परत एकदा रिपीट करतो, जर हिली एरिया तुम्ही एखाद्या ठिकाणचा काढताय तिथं तुमचं किमान 10वीपर्यंत किमान 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असावं त्या तालुक्याच्या बाउंड्रीपर्यंत आणि ते पालक त्या ठिकाणचे डोमिसाईल असावे, त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागतं. सो ओव्हरऑल जेवढे जेवढे काय डॉक्युमेंट्स लागू शकतात ह्या संदर्भाने एक परिपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी या ठिकाणी शेअर केला आहे.
त्यामुळं हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.